हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वेग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटानंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे आजचे. रात्री दहा वाजून सहा मिनिटानंतर हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो अतिगंड योग आहे. सकाळी दहा वाजून चौतीस मिनिटानंतर सुकर्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे आजचे. सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटानंतर पंचावन्न मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री दहा वाजून सतरा मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण नित्य पूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे संक्षिप्त असा, तो आता सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मनु कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सराणामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे अतिगंडी योगे बालव करणे चतुर्थी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरुत्यक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातून संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. त्यावरून आपण संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा जी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम साखरपुडा मुहूर्त दिलेला आहे दिनांक तीस एकतीस फेब्रुवारी दिनांक एक दोन चार आणि सहा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक एकतीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक तीस एकतीस फेब्रुवारी दिनांक दोन आणि चार. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. गृह प्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस एकतीस फेब्रुवारी दिनांक एक दोन चार आणि सहा. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक एकतीस फेब्रुवारी दिनांक एक आणि दोन. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिला आहे फेब्रुवारी दिनांक सात. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची असेल तर आपण करू शकणार नाही, कारण मुहूर्त या मासामध्ये नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधा, मगच आपल्या जन्म कुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी मित्रांनो, कारण हे सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका व तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका मित्रांनो. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिन विशेष मित्रांनो सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. त्यामुळे आपल्याला जे काही नवीन जुने कामे करायचे असतील, सुरू करायचे असतील तर आपण करू शकता. आपल्याला यात यश प्राप्त होण्याची शक्यता जास्त असते मित्रांनो. यानंतर दग्ध योग सुरू होत आहे. या दग्ध योगाच्या काळामध्ये जर काही नवीन बालके जन्माला येतील तर त्यांची शांती, जनन शांती ज्याला आपण म्हणतो, ती करावी लागणार आहे बाराव्या दिवशी त्याच्या राहत्या घरी बाळाच्या. आणि जर काही कारणास्तव जमत नसेल तर मग मात्र पुढे मुहूर्त काढून हा शांती जी आहे ही ही करावी लागते, कारण हा योग अशुभ असा योग आहे मित्रांनो. आणि हा त्याच पंचांगामध्ये त्या वर्षीच्याच चालू पंचांगामध्ये दिलेला असतो, इतर पंचांगात तो दिलेला नसतो मित्रांनो. अग्नि पृथ्वीवर मित्रांनो पंचमी श्राद्ध कर्म देखील आहे, एक लक्षात घ्या. जर आपले पूर्वज आपल्याला या तिथीवर सोडून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला श्राद्ध कर्म करायचे, अपराह्न काळात विधिवत पंडितामार्फत आपल्या निवासस्थानी करायचे मित्रांनो. आणि तेव्हाच आपली जी पितरांची सेवा आहे ती पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपणापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो अग्नि पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नवीन काही येत नाही. कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, फक्त ते पुढे जाऊन बंद पडू नये याची दक्षताही घ्या मित्रांनो, अन्यथा दोष लागण्याची शक्यता असते. राहू काळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये आपली जर महत्वाची कामे रखडत असतील, बनत नसतील, त्यात यश प्राप्त होत नसेल तर कृपा करून इतर वेळेमध्ये ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल, कारण हा राहू काळ आपल्यासाठी योग्य दिसत नाही मित्रांनो. मित्रांनो संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मते सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.